हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो तुम्हाला वाटत असेल व्हिडिओच्या सुरुवातीला काय स्नेहा पसारा घेऊन बसली आज. ह्या दोन बॅगमध्ये जे आहेत माझ्या साड्या आहेत, म्हणजे अशा चार ते पा सहा बॅग आहेत ॲक्च्युली माझ्याकडे. दोन बॅगमध्ये बेडशीट वगैरे वगैरे आहे आणि चार बॅग भरून जे आहेत साड्या आहेत. आणि तरीही मला वाटतं बघा माझ्याकडे साड्याच नाहीत, पण जेव्हा असं काही म्हणजे त्यांना जरा मेंटेन ठेवायचं असतं, वॉश करायचं असतं किंवा घड्या घालून ठेवायचं असतं, तेव्हा असं वाटतं नको बाबा इतक्या साऱ्या साड्या, कारण खरं सांगते घड्या घालायचं मला टेन्शन येतं. तशी घडी मी फार सुंदर घालते बरं का, घडीची साडीची घडी घालते मी, त्यामुळे माझ्या घड्या बघा म्हणजे विस्कटतच नाहीत. तुम्हाला दिसतच आहे अगदी असं मी हाताने फेकल्या जरी ना तरी घडी विस्कटत नाही. यावर मी डिटेल व्हिडिओही केलेला आहे की माझ्या साड्यांच्या घड्या मी कशी घालते, तर नक्की पाहाल तुम्ही, जसंच्या तशा राहतात साड्या. सो आज मी हे पसारा कशासाठी काढलेला आहे, सो ह्या माझ्या ना काही काटापदराच्या साड्या आहेत बघा, ज्या आपल्या डेली यूज किंवा डिझायनर साड्या वगैरे असतात ना, त्या मेंटेन करणं तसं तर इझी आहे, पण काठापदरांच्या साड्या काय होतं आपण खूप कमी वेअर करतो, खूप कमी नेसतो. कधी कधी एखाद्या साडीचा नंबर तर चार चार पाच पाच वर्षांनी येतो. सो अशामुळे ना ठेवून ठेवून त्या साड्या खराब होतात. सो आज माझ्याकडे जरा वेळ आहे, बाहेर छान ऊनही पडलेलं आहे. सो मी डिसाईड केलं की आज सर्व साड्यांना मस्त ऊनही दाखवून देते आणि हवेशीरही राहतील, कारण यानंतर म्हणजे मी जाणार आहे माहेरी, त्यानंतर आम्ही जाणार आहोत छोट्याशा ट्रिपला, त्यामुळे मग आणखी दहा बारा दिवस वेळ मिळणार नाही. आणि त्यानंतर जर पावसाळा लगेच स्टार्ट झाला, म्हणजे सात आठ तारखेनंतर होतो तसा स्टार्ट, पण पाऊस कधी येतो कधी येत नाही, पण आला तर माझ्या साड्यांना मात्र ऊन दाखवायचं राहूनच जाईल. म्हणून जे आहे मी हा सर्व आज थाट मांडले मांडलेला आहे. जितक्या काही साड्या आहेत माझ्या त्या मी सर्व गॅलरीमध्ये वाळत घालत आहे बघा, त्यामुळे त्यांना ऊनही लागेल आणि हवाही लागेल. आणि पूर्ण घड्या मी नाही मोडू शकत कारण जागा लिमिटेड आहे. तुम्ही ना जर म्हणजे गॅलरी नसेल किंवा बाहेर वाळायला नसाल घालू शकत ना, तर घरातही वाळायला घातल्या तरी चालतात बरं का. आणि आज अगदी सकाळी सकाळीच म्हणजे आता फक्त साडेनऊ वाजलेले आहेत, आत्ताच जे आहे मी सर्व साड्या वाळायला घातल्यात, म्हणजे चार पाच तासापर्यंत ह्या छान हवेशीर राहतील.
हे बघा, साड्या ज्या असतात ना घातल्यापेक्षा ठेवून ठेवून खराब होतात, या गोष्टीवर माझा तरी विश्वास आहे आणि मी बऱ्याच लोकांकडनं हे ऐकलेलंही आहे. सो त्यामुळे ना मी जास्तीत जास्त साड्या वेअर करायचा प्रयत्न करत असते. मी खरंच कधीच असा विचार विचार करत नाही का ही खूपच महागडी साडी आहे, ही घालायला नको, खराब होईल, असं नाही तसं नाही. ज्या ज्या फंक्शनला जी जी सुटेबल वाटते ती ती साडी मी घालतच असते. सो आज मस्त या सर्वांना ऊन आणि हवा देऊन झालेली आहे. सो त्यानिमित्ताने म्हटलं चला तुमच्यासोबत माझ्या ज्या काठापदराच्या साड्यांचं कलेक्शन आहे तेही शेअर करते, कारण मागे बऱ्याचदा एक दोनदा आल्या होत्या अशा कमेंट्स की ताई तुझ्या साड्यांचं कलेक्शन शेअर कर, पण ना घड्या मोडतात, मग पुन्हा त्या घड्या घालून ठेवा वगैरे. याच एका कारणामुळे जे आहे मी आजपर्यंत माझं साड्यांचं कलेक्शन तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही. पण आज सर्व साड्या मस्त वाळत घातल्या होत्या, तशाही घड्या मोडलेल्याच आहेत, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. माझ्याकडे ना फार असं साड्यांचं कलेक्शन नाही, खरं सांगते, आणि महागड्या तर बिलकुलच नाही, म्हणजे जास्तीत जास्त तीन हजारापर्यंत साडी आहे यामध्ये, तीन साडेतीनपर्यंत, त्यावर एकही साडी माझ्याकडे नाही आहे. बरं चला पहिली साडी दाखवते. ही साडी ना माझी one of the most favourite sari आहे, कारण माझा एक भ्रम होता की काठापदराच्या साड्या ह्या फुगतातच, टुचतातच, व्यवस्थित घात नेसल्याच जात नाही. पण जेव्हापासून ही साडी माझ्याकडे आली ना तेव्हापासून खरंच I am so happy. तेव्हापासून मला काठापदराच्या साड्या भयंकर आवडायला लागल्या, कारण ही साडी ना इतकी सॉफ्ट आहे की काय सांगू. आणि छान काठपदरी आहे बरं का, याला काठ बघा किती सुंदर आहे. खालच्या साईडचा जो काठ आहे तो मस्त ब्रॉड आहे, रेड कलरचा आहे आणि त्यावर मस्त गोल्डन मोर वगैरे अशी डिझाईन आहे. त्यावरही एक छोटा असा गोल्डन कलरचा काठ आहे. म्हणजे यामध्ये ना गोल्डन कलरची रंगसंगती मस्त अशी वापरलेली आहे. कुठे डार्क गोल्डन, कुठे असा कोणता म्हणतो आपण तो मळकट गोल्डन, कोणता म्हणतो त्याला आठवत नाही मला आता, तोच मळकट गोल्डन असतो ना, काय रस्टी गोल्डन आठवला, कुठे रस्टी गोल्डन, कुठे मस्त असा हलकासा व्हाईटिश गोल्डन, म्हणजे पूर्ण साडीमध्ये जे गोल्डन कलरचंच वर्क आहे, फक्त पदर आणि हा खालचा काठ आहे तिथे रेड कलर यूज केलेला आहे आणि त्यामुळे या साडीचा लुक आणखी एन्हान्स झालेला आहे. खरंच मला ही साडी फार आवडते आणि या साडीची प्राईस जवळपास दोन हजार आहे. खूप वर्षापासून ही साडी माझ्याकडे आहे, त्यामुळे आता म्हणजे एक्झॅक्ट एक्झॅक्ट जी प्राईस आहे ती तुमच्यासोबत नाही शेअर करू शकणार, पण साडी खरंच खूप सुंदर आहे. हिचा काठही दाखवते मी तुम्हाला, काठ पण खूप सुंदर आहे. आणि रिसेंटली माझ्या भावाची एंगेजमेंट झाली होती तेव्हा ही साडी मी वेअर केली होती आणि तेव्हा मला खूप सर्वांनी या साडीचं ना भरभरून कौतुक केलं होतं. आता सेकंड साडी, ही पण मला फार आवडते. ही साडी ना थोडीशी फुगते तशी तर, पण खूप सुंदर असा चटकदार जो टोमॅटो रेड असतो ना तशा टाईपचा याचा कलर आहे आणि हा कलर माझ्याकडे नव्हताच, म्हणून जे आहे ही साडी मी मिशोवरनी मागवलेली आहे. अगेन हिचा कलर मस्त रेड आहे आणि हिच्यावर जे वर्क आहे ते गोल्डन आहे आणि खूप सुंदर दिसते ही साडी. ही साडी तुम्ही खूपदा मला वेअर केलेलं बघितलं असेल, कारण स्वस्तात मस्त आहे, त्यामुळे अशी भीती नसते की फार अशी खराब होईल का, डाग पडेल का, म्हणजे कुठेही मी अगदी इझिली ही साडी वेअर करून जाते. खूप सुंदर साडी आहे, हिचा लुक इतका मस्त येतो ना, अगदी हलकासा जरी मेकअप केला ना तरीसुद्धा हिच्या चटकदार कलरमुळे ना आपण छानच दिसतो. ही मिशोवरनं घेतलेली साडी आहे आणि पाचशेच्या आतच आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तशी हिची लिंक देतेच. खूप मस्त साडी आहे, तुम्ही खरंच डेफिनेटली घेऊ शकता ही साडी, म्हणजे माझ्या विश्वासावर घ्या असं मी म्हणेल, कारण खरंच मस्त साडी आहे. इतक्या कमी प्राईजमध्ये म्हणजे आणखी काय पाहिजे आपल्याला, नाही का. चला थर्ड नंबरची साडी. सर्व साड्यांच्या घड्या मोडलेल्या आहेत. सो थर्ड नंबरची साडी आहे ही. ही रिसेंटली आताच दिवाळीला घेतली होती, तुमच्यासोबत शेअरही केली होती. हा कलर म्हणजे मला फार आवडतो आणि काठापदराच्या साडीमध्ये म्हणजे बऱ्याच जणींकडे मी बघितलेला आहे, तरीसुद्धा मी म्हटलं नाही मला हा कलर पाहिजेच. अगेन तेच कॉपर कलरचं वर्क आहे या साडीवर, म्हणजे कॉम्बिनेशन बघा किती मस्त आहे. पॅरेट ग्रीन साडी, त्याला कॉम्बिनेशनला पिंक कलरचा पदर आणि सर्व साडीवर मस्त कॉपर कलरचं असं काठ आहे, त्यामुळे खूप मस्त उठून दिसते ही साडी. सो आणि हिचं ब्लाऊज पण मी मस्त म्हणजे अगदी सिम्पल जरी शिवलं असलं तरी त्यावर छान आरी वर्क केलं आणि नुकतंच तुमच्यासोबत शेअरही केलेला आहे. तो व्हिडिओ नसेल बघितला तर मी व्हिडिओच्या लास्टमध्ये लावते, नक्की बघाल. सो ही साडी पण खरंच खूप सुंदर आहे. किती सुंदर दिसतात ना असे कलर, मला ना असे चटकदार कलर खरंच खूप जास्त आवडतात. सो मस्त साडी आहे ही पण आणि फक्त अठराशेची आहे, त्यामुळे तर वर्थ it आहे. तर घड्या घालाव्या लागतील मला नंतर सर्व साड्यांच्या. त्यानंतर ही साडी नुकतीच I think गुढीपाडव्याला मी वेअर केली होती, तेव्हाही या साडीसाठी मला बऱ्याच कमेंट आल्या की ताई साडी खरंच खूप छान आहे म्हणून. आणि खूप वर्षानंतर मी ही साडी नेसले होते तेव्हा खरं तर ही ना जर अशी फुगते ही साडी, कोणता कापड म्हणता येईल याला, कॉटन, हां कॉटन सिल्क कापड आहे हा. जरा फुगतो पण तरी व्यवस्थित वेअर केली ना, व्यवस्थित नेसले ना तर व्यवस्थित कॅरी करू शकतो आपण हिला. आणि कलर बघा किती मस्त ब्ल्यू आहे, रॉयल ब्ल्यू कलर आहे आणि त्यावर मस्त गोल्डन सिल्वर असं ब्राउनिश जे आहे वर्क पूर्ण साडीवर सेम आहे, त्यामुळे ही साडी ना खूप छान दिसते, उठून दिसते. आणि फक्त जे आहे ही साडी चौदाशे रुपयाला आहे, त्यामुळे ही मला आणखी जास्त आवडते. आणि त्यानंतर ही आहे पेशवाई म्हणतात बहुतेक हिला, पैठणीतलाच हा प्रकार आहे. सो मस्त बॉटल ग्रीन कलर <laughs> सो मस्त ग्रीन कलरची साडी आहे आणि काठ जे आहे, पदर जे आहेत मस्त असे मरून कलरचे आहेत, त्यामुळे इतकं मस्त एकमेकांना कम्प्लिमेंट करतात ना हे दोन कलर. आणि कधीही वेअर करा इतका मस्त लुक येतो अगदी, म्हणजे काठपदरच्या साडीमध्येही तुम्हाला अगदी सिंपल सोबर लुक करायचा असेल ना, सो तेव्हा ह्या पेशवाई म्हणा, पैठणी साड्या म्हणा, खरंच म्हणजे खूप युजफुल असतात. मला तरी ह्या साड्या फार आवडतात. पूजेत वगैरे तर म्हणजे ह्याच साड्या मला आवडतात, कारण इतक्या नरम, इतक्या सॉफ्ट असतात आणि ना फुगत नाहीत, काही नाहीत, मस्त चापून चोपून बसतात. त्यामुळे ना म्हणजे इझिली जे आहेत आपण कॅरी पण करू शकतो. आणि कलर इतके छान छान असतात यामध्ये का त्यामुळे ना आपला म्हणजे जो कलर आहे तो आणखी उठून दिसतो. सो हा बॉटल ग्रीन आहे आणि ही पेशवाई आहे. अशीच एक माझ्याकडे पे काय म्हणतो त्याला पैठणीमध्ये आहे. सो अशा ह्या दोन साड्या आहेत. सो ती साडी ना शिवजयंती होती बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, तेव्हा आमच्याकडे मस्त मिरवणूक निघते, ती घालून मस्त डान्स केला आणि ती साडी थोडीशी फाटली. सो रफू करायला मी दिलेली आहे ती साडी, नाही तर तीही दाखवली असती मी तुम्हाला आता. चला आता त्यानंतर बघा ही साडी, हिचा कलर तर बापरे इतका आवडतो मला आणि खूप सुंदर साडी आहे ही. दोन्ही कलर एकमेकांना मस्त कॉम्प्लिमेंट करतात आणि पूर्ण साडीवर जे आहे असे जरीचे बुट्टे आहेत, त्यामुळे ही साडी म्हणजे खूपच सुंदर दिसते. तुम्ही ओपन पल्लू जरी घेतली तरी मस्त दिसतं आणि तुम्ही जर असे पदर छान प्लेट्स वगैरे पाडून घेतली ना तरीही छान दिसते, कॅरी करायलाही इझी आहे आणि मस्त आहे ही पण साडी. खूप आवडते मला ही साडी. आणि कलर आतापर्यंत तुम्ही बघितले असतील, सर्व चटकदारच कलर आहेत माझ्याकडे. आहे मी अशीच, मला असेच कलर आवडतात. आणि त्यानंतर अगेन ही रेड साडी, ही कॉटन सिल्कमध्येच आहे आणि पूर्ण साडीवर मस्त असे बुट्टे आहेत आणि असा सुंदर जो आहे याचा काठ आहे, त्यामुळे ही साडी पण माझी खूप जास्त फेवरेट आहे. पण ही साडी कॅरी करायला जराशी म्हणजे अनइझी आहे म्हटलं तरी चालेल, कारण वळ्या खूप पडतात. घरून तुम्ही मस्त कडक प्रेस करून जरी एखाद्या फंक्शनला ही साडी घेऊन गेलोत ना तर तिथपर्यंत जाईस तोवर किंवा फंक्शनच्या सुरुवातीला जे आहे बऱ्याचशा वळ्या यावर पडतात, त्यामुळे मी ही ना म्हणजे जरा नेसायचं टाळतेच. पण खरंच माझी खूप म्हणजे खूप आवडती साडी आहे ही. छान रेड कलर आहे आणि काठ बघायचे किती मस्त आहेत आणि ब्लाऊज पण खूप छान शिवलेलं आहे या साडीचं, त्यामुळे नेसताना खूप छान वाटतं. आणि त्यानंतर ही एक साडी आहे, ही काठपदरच म्हणता येईल. छान हेवी लुक येतो हिचा. इतका सुंदर पीच कलर आहे आणि इतकी सॉफ्ट आहे ही पण साडी. पूर्ण साडीवर ना असं छान डिझाईन आहे, म्हणजे झाडं फुलं गेलं बरंचसं काही आहे यावर, मोरं वगैरेही आहेत. आणि छान इथे बघा दिसतंय का तुम्हाला, इथे छान बारीक अशा टिकल्या वगैरे आहेत, त्यामुळे शाईन खूप छान करतं करते ही साडी. काठ असा म्हणजे एकाच कलरमध्ये आहे सर्व साडी, फक्त त्यावर जी काही डिझाईन आहे ना त्यामध्ये जरासा ग्रीन कलर वगैरे रेड कलर वगैरे ॲड केलेला आहे, त्यामुळे या साडीचा लुक खूप मस्त येतो. आणि ही साडी अडीच हजाराची आहे. पण खरं सांगू का, आपण नेसल्यावर कोणी म्हणणार नाही की हिची प्राईस फक्त अडीच हजार आहे, कारण मला अशा म्हणजे कॉम्प्लिमेंट्स मिळालेले आहेत माझ्या भावाच्या रिसेप्शनसाठी. खरं तर मी ही साडी घेतली होती. सो बऱ्याच जणींनी मला म्हटलं होतं फक्त अडीच हजार, फक्त अडीच हजार, पण मस्त आहे, वर्थ it आहे. अडीच हजारापेक्षाही महागडी दिसते ही साडी. आणि हे बघा किती छान लटकन वगैरे आहे तिला. आता चला पटपट दाखवते, वेळ निघून जातोय. त्यानंतर माझ्या भावाच्याच लग्नात ही खूप हेवी बनारसी सिल्क साडी मी घेतली होती. <laughs> बघा होतं कसं, या माझ्या भावाच्या लग्नात म्हणजे ही साडी मी साडेतीन हजाराला घेतली होती. तेव्हा मला असं वाटायचं की माझ्या भावाचं लग्न आहे आणि तरी मी फक्त साडेतीन हजाराची साडी घेतली, म्हणजे असं वाटत होतं मला. आणि आता माझ्या मामे भावाचं लग्न झालं तेव्हा आरुची पप्पा स्वतः मला म्हणत होते, अगं तुझ्या भावाचं लग्न आहे काय तू फक्त दीड हजाराची साडी नेसणार का? पण माहिती आहे का, सर्टन एज नंतर ना आपल्यात मॅच्युरिटी येते, खरंच येते. अगदी एक दोन वर्षाच्या फरकाने सुद्धा आपले विचार म्हणजे भयंकर चेंज होतात, हे मला तरी जाणवलेलं आहे, म्हणजे या साडीवरून तरी. कारण तेव्हा मला असं होतं की नाही लग्न आहे, मला महागच साडी हवी अशी तशी, पण आता मला असं वाटते नकोच नाही, आपण एक दिवसच ती घालणार आहोत, नेसणार आहोत, कशाला इतकं महाग घ्यायचं. आणि त्या साडीमध्येही मस्त सिम्पलच लुक केला होता तरी पण छान दिसत होती तीही साडी. म्हणजे आपण ती कॅरी कशी करतो, त्यावर मेकअप कसा करतो किंवा इतर सर्व गोष्टींवर त्या दिवशी आपण किती हॅपी असतो, आपल्या चेहऱ्यावर म्हणजे किती स्माईल वगैरे ठेवतो आपण, त्या गोष्टीवरून आपलं सर्व दिसणं, आपलं अपिअरन्स वगैरे सर्व अवलंबून असतो. त्यामुळे म्हणजे आता माझ्यात इतकी या वयात तरी मॅच्युरिटी आलेली आहे की महागड्या म्हणजे साड्या जास्त घ्यायच्या नाहीत, कारण ते कपाटाचंच धन होतं. कारण आपण नाही कॅरी करत इतक्या महागड्या किंवा इतक्या हेवी वर्कवाल्या साड्या. आता ही साडेतीन हजाराला घेतली होती. हिचा कलरही बघा किती डार्क आहे आणि पूर्ण साडीभर पूर्ण साडीभर वर्क आहे. त्यामुळे ही म्हणजे नेसायलाही इतकी हेवी साडी आहे, अगदी लग्नातला शालू असतो ना तशा टाईपची साडी आहे. पण माहीत नाही तेव्हा मला हवी होती, मी घेतली, पण जाऊ द्या, हौस तर पूर्ण झाली अशी साडी घालायची. पूर्ण साडीवर असे मस्त बघा वर्क आहे, असे छान बुट्टे आहेत आणि खरंच खूप मस्त साडी आहे. अंग एकदा नेसली की नाही खरंच खूप मस्त वाटते आणि अशी फार फुगत वगैरे असं काही नाही बरं का, मस्त चापून चुपून बसते. अगेन हिचा पदर दाखवते तुम्हाला किती हेवी आहे. सो हा असा हिचा पदर आहे बघा. कॅमेऱ्यामध्ये ना इतका असा म्हणजे एक्झॅक्ट नाही दिसत आहे कॅमेऱ्यामध्ये, आता मी बघू शकत आहे कारण मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते आहे. सो त्यामध्ये दिसत आहे जरा ऑरेंज ऑरेंज, पण हा ना पिंक ऑरेंज असं मस्त कॉम्बिनेशन आहे आणि फुल भरलेली डिझाईन आहे आणि त्यावर पूर्ण कुंदन वर्क आहे बघा, पूर्ण जे टिकल्या वगैरे असतात ते वर्क आहे. त्यामुळे पदरही भरपूर हेवी आहे, साडीही भरपूर हेवी आहे, पण लुक खरंच खूप मस्त येतो. मला जर हे फोटो आता माझा मोबाईल चेंज झाला त्यामुळे ना हे जुने फोटो नाही आहेत माझ्याकडे, पण भेटले ना तर मी या व्हिडिओमध्ये नक्कीच या साडीवरचे फोटो वगैरे शेअर करेल.
आणि चला सर्वात शेवटची साडी, जी प्रत्येक स्त्रीची म्हणजे सर्वात फेव फेवरेट म्हणा किंवा म्हणजे फार जपून ठेवलेली साडी असते, ती म्हणजे लग्नाची. सो हा आहे माझ्या लग्नाचा शालू आणि हा पण खूप हेवी आहे. आणि लग्नाचा शालू आपण म्हणतो नाही नेसल्या जात, पण मी म्हणजे भरपूर वेळा नेसलेली आहे. हरतालिकेची पूजा असू द्यात, वटपौर्णिमेची पूजा असू द्यात, मी एक दोन एक वर्ष आड जो आहे हा शालू नेसतेच, कारण उपयोग झाला पाहिजे असं मला खरंच वाटतं. आणि हा शालू पण खूप हेवी आहे बघा, पूर्ण साडीभर खालच्या साईडला, म्हणजे खालच्या साईडला नाही बघा इथपर्यंत जे आहे असं हेवी वर्क आहे आणि वरपर्यंत अशा छान कुयऱ्या वगैरे आहे आणि पूर्ण साडी भयंकर हेवी आहे ही. आणि याचा पदर बघा, पदरही भयंकर हेवी आहे याचा आणि पूर्ण साडीवर खूप सुंदर वर्क आहे. आता माहित नाही कधी नेसेल मी पुन्हा ही साडी, पण खरंच खूप सुंदर आहे आणि मी तिला शेवटपर्यंत मस्त अशी जपून ठेवते. आणि तेच तुम्हाला साड्या जपून ठेवायच्या असतील ना, जपून ठेवा, पण पाच सहा महिन्यातून प्लीज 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 त्याला ऊन दाखवत जा, ऊन दाखवत जा, हवा दाखवत जा. जेवढ्या हवेशीर साड्या राहतील ना तितक्या त्या साड्या छान राहतात. नाहीतर काय होतं, हे जे काठ आहेत ना, जरीचे काठ वगैरे, हे असे घडी जिथनं घडी असते ना तिथनंच ते फाटायला लागतात, ती जरी निघायला लागते आणि बरेचसे प्रॉब्लेम होतात बरं का खरंच. त्यामुळे कितीही हेवी साडी असू द्यात ना, कितीही महागडी असू द्यात, एकतर ती घालायचा प्रयत्न करा, नसेल घालायची सो असं सहा महिन्यातून चार महिन्यातून जे आहे मस्त हवेशीर तिला वाळायला घाला. नसेल जागा बाहेर वाळायला घालायची, घरभर पसरवून द्या मस्त, फॅन फुल स्पीडवर लावा, पण हवेशीर त्यांना ठेवा, तरच तुमच्या साड्या व्यवस्थित राहतील. साडी कधीही नेसल्याने खराब होत नसते, ती अशीच घडी घालून पडून पडून ठेवल्याने खराब होत असते, असंच जे आहे मला तुम्हाला सांगायचं आहे. सो हे सर्व होतं माझ्या काठपदर साड्यांचं, ऐ ग सो हे सर्व होतं माझ्या सर्व काठपदर साड्यांचं कलेक्शन. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. साड्या आवडल्यात का नाही आवडल्या, किंवा कलर कसे आहे, डार्क आहेत, मला सूट होतात की नाही, ते सर्व माझ्यासोबत तुम्ही बिनधास्तपणे शेअर करू शकता. चला तर मग आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.